सनातन हिंदू धर्म की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय श्रीराम.
राम. आपण आपल्याला माहितच आहे की गेले कित्येक महिने झाले बांगलादेशमध्ये हिंदू मंदिर असतील, हिंदू घरं असतील, हिंदू महिला असतील, त्यांच्यावर बांगलादेशातील काही जिहादी वृत्तीच्या लोकांनी अचानक हल्ले चालू केलेले आहेत. तेथील हिंदूंना मंदिरामध्ये पूजा करण्याचीही परवानगी नाहीये. तेथील हिंदू अल्पसंख्याक असणारा हिंदू समाज, त्यांचं पलायन केलं जात आहे, त्यांच्या मालमत्तेवर ताबा घेतला जातोय. गेल्या काही दिवसामध्ये इस्कॉनचे जे धर्मप्रचारक आहेत चिन्मय कृष्णदास यांना काहीतरी टेक्निकल गोष्टीमध्ये अडकून देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक करण्यात आलेली आहे. आपल्या भारत देशामध्ये आपण एवढा सहिष्णु असा आपला धर्म आहे की आपण याकूब मेमन असेल, अफजल गुरु असेल, यांनाही या देशानं वकील दिलेला आहे. पण त्या चिन्मय कृष्णदास यांना जेलमधून सोडवण्यासाठी जे काही वकील देण्यात आले होते ते आज मृत्यूशी झुंज झुंज घेत आहेत. बांगलादेशमधील हिंदूंची खूप अशी अवस्था बिकट झालेली आहे. ज्या ज्या ठिकाणी हिंदू अल्पसंख्याक झालेला आहे त्या त्या ठिकाणी हिंदूवरती हल्ले झालेले आहेत, अत्याचार झालेला आहे हिंदूंना. त्याचा निषेध करण्यासाठी आज वाशी शहरातील सकल हिंदू बांधव आज माननीय तहसीलदार महोदयांना निवेदन देण्यासाठी एकत्र आले होते. आज जागतिक मानवाधिकार दिन आहे 10 डिसेंबर. त्या दिवशी जागतिक दबाव यावा, माननीय पंतप्रधान यांच्या मार्फत आम्ही ते निवेदन देणार आहोत. जागतिक दबाव येऊन bangladesh सरकारचे डोळे उघडण्यासाठी हा एक निषेध रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. वाशी शहरातील सकल हिंदू समाज bangladesh सरकारचा निषेध करण्यासाठी आज बहुसंख्य संख्येनं आज या ठिकाणी एकत्रित झाला होता. आम्ही सर्व हिंदू बांधव bangladesh सरकारचा निषेध करतो आणि सर्व देशांनी बांगलादेशमधील अल्पसंख्याक हिंदू समाजाचं रक्षण करावं आणि देशामधील ज्या ज्या ठिकाणी हिंदू समाज आहे त्या सर्व हिंदू बांधवाचं रक्षण करावं अशी माननीय पंतप्रधानांना आम्ही या निवेदनामार्फत विनंती केलेली आहे.
प्रश्न आहे, जागतिक मानवाधिकार संघटना जी आहे या प्रकरणात काय करावं अशी तुमच्या अपेक्षा किंवा ते काय करू शकतात?
आपण बघतोय की देशामध्ये कोणत्याही समाजावर जर अन्याय झाला तर या जागतिक मानवाधिकार संघटना रस्त्यावर उतरतात. जगामध्ये गाझापट्ट्यामध्ये काही मुस्लिम बांधवावर हल्ला झाला होता तर 118 देश त्यांच्या समर्थनार्थ उतरले होते. पण आज बांगलादेशमध्ये हिंदू जळतोय, हिंदू मरतोय, हिंदूंच्या आया बहिणीची आबरू लुटली जाते, तरी बी कोणत्या मानवाधिकार संघटनेनं किंवा तथाकथित बुद्धिजीवी लोकांनी त्याचा एक निषेधही ओढलेला नाही. इतर वेळेमध्ये हे लोक रस्त्यावर उतरतात, हातात दोन दोन हात लेख लिहितात, उपोषण करतात, आंदोलन करतात, पण त्यांना आज बांगलादेशमधील हिंदू दिसत नाहीये. तर आम्ही माननीय पंतप्रधान यांच्या मार्फत एक जे सर्व देश आहेत यांना एक आवाहन करतोय, विनंती करतोय की तुम्ही बांगलादेशमधील हिंदूंचं दुःख बघा, बांगलादेशमधील महिलांची आबरू वाचवा, बांगलादेशमधील आमच्या हिंदूंचे संपत्ती वाचवा. ते जर वाचवलं तर बांगलादेशमधील हिंदू पूर्णपणे नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही.